नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज hanuman जयंती, जिकडे तिकडे हनुमंताची भजनं सुरू आहेत. hanuman chlisa सकाळपासून कानावर पडत आहे. सकाळी hanuman चालिसाचं पठण सुद्धा झालं, सोबतच मारुती स्तोत्र सुद्धा छानपणे पठण केलं. फ्रेश वाटतंय, खूप छान वाटतंय. प्रभू श्री रामरायाचं नाव घेतलं, हनुमंताला विनंती केली की हे हनुमंता, प्रपंच परिवार वाढू दे आणि बळकटी येऊ दे, आम्हाला बळ दे. लोकांच्या कामी येण्यासाठी, लोकांची कामं करण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यास आम्हाला बळ दे. ही प्रभू श्री रामाकडे आणि त्या हनुमंताकडे आम्ही प्रार्थना केली. नुकतंच तुम्ही या व्हिडिओच्या सुरुवातीला जे रामभजन ऐकलं, जी झलक ऐकली रामभजनाची, ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या आपल्याच प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून आपण सादर केलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की ऐका. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये नक्की शेअर सुद्धा करा. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळण्या अगोदर पुन्हा एकदा विनंती, हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपल्याकडे एक व्यक्ती अशी आहे की त्या व्यक्तीसाठीच एक म्हण बनलेली आहे की काय, असा राहून राहून प्रश्न मनाला पडतो की म्हण आम्ही तुम्हाला सांगतो म्हणजे नाव ऑटोमॅटिक तुमच्या लक्षात येईल. जित्याची खोड मेघाशिवाय जात नाही. आलं लक्षात आम्ही कोणाबद्दल बोलतोय? करेक्ट, अगदी करेक्ट पकडलंय तुम्ही. जितुद्दीन आव्हाड. याच जितुद्दीन आव्हाड यांच्या मुंब्रामध्ये दहा वर्षीय एका चिमुरडीवर आसिफ अकबर मंसुरी नावाच्या एका नराधमाने अत्याचार केले आणि तिला इमारतीच्या डकमध्ये फेकून दिलं. त्या अगोदर तिची गळा चिरून हत्या सुद्धा केली. यावर हा माणूस एक अक्षरही बोलायला तयार नाही. मात्र दुसऱ्यांवर आरोप करत असताना हा माणूस ठणानानानानाना बोंबलत असतो आणि हिंदू देवी देवतांवर टीका टिप्पणी करायला तर या माणसाला विशेष मजा येते, याला विशेष स्फुरण चढतं जेव्हा हिंदू देवी देवतांवर किंवा हिंदू धर्मावर, संस्कृतीवर टीका करायची असेल तेव्हा. आज hanuman जयंती आहे, या निमित्ताने या माणसाचा एक जुना व्हिडिओ आम्हाला तुम्हाला दाखवायचा आहे जो hanuman जयंतीशी निगडीत आहे. हा यांचा भाषण करतानाचा जुना व्हिडिओ आहे, मात्र एकदा बघूनच घ्या म्हणजे आपल्याला सविस्तर बोलता येईल. बघून घ्या.
औरंगाबादला दंगल झाली म्हणजे रामनवमी आणि तो आपला मारुतीचा उत्सव काय, तो आपला मारुतीचा उत्सव काय, hanuman जयंती हे तर उत्सव जंगलीसाठीच झाले की काय असं वाटत होतं. हे तर उत्सव जंगलीसाठीच झाले की काय असं वाटत होतं. पण माझ्या म्हणण्याप्रमाणे आणि माझ्या जो अवल आकलन आहे मुंबई शहराचं, मुंबई शहर आणि परिसराला समजत होतं की इथे काहीतरी डाव लागलाय. माझी साहेबांसमोर खरं एवढी बोलण्याची माझी हिंमत होत नाही, पण माझं असं स्पष्ट मत आहे की येणारा वर्ष हे जातीय दंगलींचं वर्ष असेल, की येणारा वर्ष हे जातीय दंगलींचं वर्ष असेल.
रामनवमी, hanuman जयंती यांसारखे उत्सव हे दंगलीसाठीच निर्माण केले गेले आहेत की काय, अशी शंका jitendra awhad यांनी उपस्थित केलेली आहे. खरं तर तुमचा पक्ष जो आहे ना, तो पक्ष दंगली निर्माण करण्यासाठी निर्माण झालेला आहे. जातीवादाचं विष तुम्ही पेरता आणि वर तुम्हीच ही भीती व्यक्त करता की इथून पुढे वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली होणार आहे. तुम्हाला जर ही कल्पना आहे जातीय दंगली होणार आहे तर करा की कंप्लेंट्स. अडवलंय कोणी तुम्हाला? थांबवा ना या दंगली. सगळ्यात अगोदर तुम्ही जातीवादावर बोलणं बंद करा ना. जितेंद्र आव्हाड हा स्वतः किती जातीवादी माणूस आहे, हा ब्राह्मणांचा किती तिटकारा करतो, इतर जातींचा किती तिरस्कार करतो हे आपल्याला माहिती आहे. हे माहिती आपल्याला, हे अनेक वेळा दिसून आलेलं आहे. त्यातल्या त्यात सनातनी म्हटलं की हा माणूस बेताल बोलायला सुरुवात करतो सनातन्यांवर, सनातन्यांना शिव्या देतो, हिंदूंना शिव्या देतो, मुस्लिमांचं लांगुल चालन करतो, उघड उघड सांगतो की हो मी मुस्लिमांचा नेता आहे, मी मुस्लिमांचा नेता आहे. अरे मग जा की ए I am I am मध्ये. नाही कोण तसंही कशाला जाईल नाही का? शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस A I M I am पेक्षा कमी थोडीच आहे. sharad pawar साहेब सुद्धा उघडपणे सांगतातच की आमचे जे कोणी उमेदवार निवडून आलेले आहेत ते केवळ मुस्लिमांच्या मतांमुळेच निवडून आलेले आहेत, मुस्लिमांमुळेच आम्ही निवडणूक जिंकू शकलो म्हणून. sharad pawar साहेब तर उघड उघड बोलतात. sharad pawar साहेब राम अयोध्या मंदिरला जाणार नाहीत, रामाच्या सोहळ्यामध्ये तिथे कधीच दिसणार नाहीत तुम्हाला, मात्र इफ्तार पार्ट्यांमध्ये नक्की दिसणार, कारण वोट बँक आहे. आणि हिंदूंना काय यांनी गृहीतच धरलेलं आहे, हे तर मराठ्यांचे देव आहेत ना, यांनी गृहीत धरलंय की काही झालं तरी मराठा आपल्याला मतदान करणारच. पण विधानसभेला गणितच उलटं पडले सगळं. विधानसभेला लोकांना कळून चुकलं, सत्तर वर्ष मराठा मराठा करून मराठ्यांच्या तोंडाला पाणी कुणी पळवलं, मराठ्यांच्या तोंडचं तोंडाला पानं कुणी पुसली, कळून आलं लोकांना. मराठ्यांना मिळणाऱ्या आरक्षणामध्ये खोटा कुणी मारून ठेवला हे सुद्धा लोकांना लक्षात आलं. त्याच्यामुळे मराठ्यांनीच मराठ्यांच्या या देवाला देवघरातून बाहेर काढलंय. वस्तुस्थिती आहे, नाकारू शकत नाही कोणी. ईव्हीएम वर बोंबलून काही फायदा नाहीये.
एक सर्वे करा वाटल्यास तर बघा, विचारा मराठ्यांच्या तरुणांमध्ये जाऊन विचारा शरद पवारांबद्दल तुमचं मत काय आहे, ढळढळीतपणे समोर येईल. आणि हे काय येतं कसं कारण असं आहे की जितुद्दीन सारखे लफडेबाज लोक, जातीवादी लोक जे हिंदू धर्मावर टीका टिप्पणी करत बसतात, काही गरज नव्हती तुम्हाला रामनवमी आणि hanuman जयंतीवर बोलण्याची. hanuman जयंती हे आम्ही आमच्या हनुमंताच्या प्रार्थनेसाठी, त्याच्या उपासनेसाठी साजरी करत असतो. प्रभू श्री रामचंद्राचे आशीर्वाद आम्हाला हवे आहेत म्हणून आम्ही त्यांची पूजा आराधना करत असतो. तू कोण बे? दंगली तुम्ही घडवता नेते लोक, सर्वसामान्य माणूस कधीच दंगल घडवत नसतो. कोण घडवतं दंगली? भडकाऊ आणि जातीवादी भाषणं काय सर्वसामान्य लोक देतात का? तुमच्यासारखे नेतेच देतात ना. स्वतःच दंगली घडवून आणायच्या, स्वतःच लोकांची माथी भडकवायची, भडकाऊ भाषणं देऊन आणि त्याचं खापर नंतर इतरांवर फोडायचं, हिंदू सणांवर फोडायचं, सनातन्यांवर फोडायचं. ही कुठली आली पद्धत वागण्याची? मुस्लिम मतांमुळे तुम्ही मुंबईमधून निवडून येता साहेब. येतं तुमचा मतदारसंघ सोडा, दुसऱ्या एखाद्या मतदारसंघामधून निवडून येऊन दाखवा बरं. आम्ही सुद्धा मानू तुम्हाला की हो हो लोकांनी तुम्हाला स्वीकारलेलं आहे म्हणून. तुम्ही स्वतःला ओबीसींचे नेते म्हणवता, दलितांचे नेते म्हणवता, मुस्लिमांचे नेते म्हणवता, उभे राहा की मग एखाद्या दुसऱ्या मतदारसंघामधून. का नाही तिथे उभं राहू शकत? अहो मुंब्रा सोडून कोण विचारतंय तुम्हाला? sharad pawar साहेब तरी विचारतात का? चार चार वेळा तुम्हालाच म्हणावं लागतं, पवार साहेब असताना माझं असं बोलण्याचं धाडस नाही, पवार साहेब असताना माझं तसं बोलण्याची हिंमत होत नाही म्हणून वगैरे वगैरे वगैरे. असं फक्त बोलण्यापुरतंच आहे, जे बोलायचं आहे ते तुम्ही बोलूनच जाता. आणि पवार साहेबांना सुद्धा तुमचं हे बोलणं खूप आवडतं, त्याच्यामुळे आजपर्यंत हिंदू देवी देवतांवर टीका टिप्पणी करणाऱ्यांना पवार काहीच बोललेले नाहीयेत. पवारांसमोरच तो ज्ञानेश महाराव स्वामी समर्थांची आणि प्रभू श्रीरामाची खिल्ली उडवतो. पवारांसमोरच त्यांचा एक तो भडगळलेला उमेदवार आमदार गणपती दारू प्यायला असं म्हणतो. पवारांसमोरच हा माणूस नालायक दंगलीची भाषा करतो hanuman जयंतीच्या निमित्ताने. याला पवारांनी कधीही आक्षेप घेतल्याचं दिसून आलेलं आहे का? पवारांनी कधीतरी आपल्या या बेताल बोलणाऱ्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना कधीतरी झापलेलं आहे का की असं बोलत जाऊ नका रे? त्याचं कारण असं आहे की पवार साहेबांना सुद्धा गुदगुल्या होतात मग हिंदू धर्माला कोणी नाव ठेवलं की, कारण हे स्वतः निरीश्वरवादी आहेत ना. ओपनली सांगतात मी sambhajinagar म्हणणार नाही, मी औरंगाबादच म्हणणार, मी रामाला मानत नाही. पवार साहेब बोललेले, त्यांची कन्या सुद्धा बोललेली आहे की मी जय श्रीराम म्हणणार नाही म्हणून. जितुद्दीन सुद्धा बोललाय मी जय श्रीराम म्हणणार नाही. नका म्हणू, रामाचं नाव तुमच्या तोंडी शोभत सुद्धा नाही, शोभत सुद्धा नाही.
तुम्हाला जर इतकाच त्रास होतो हिंदू सणांचा, hanuman जयंतीचा, रामनवमीचा, उल्लेख तरी कशाला करता मग? अनुल्लेखानच राहू द्या ना त्या गोष्टी सगळ्या. कशाला बोलता त्यावर? तुमची श्रद्धा नाही ना त्या गोष्टीवर, कशाला बोलता मग? ज्यांची आहे त्यांना जपू द्या की त्यांची श्रद्धा, तुम्ही त्यांना कोण अडवणार आहे? भारतीय राज्यघटनेने, संविधानाने प्रत्येकाला आपली आपली श्रद्धा आणि आपलं आपलं धर्म जपण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ठणकावून सांगायला पाहिजे जितुद्दीन आव्हाडला, तू कितीही प्रयत्न कर, hanuman जयंती आणि रामनवमी या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये उत्साहानं साजरी होत आलेली आहे, साजरी होत आहे आणि साजरी होत राहणार. तुझ्यासारखे छप्पन्न जरी आले तरी hanuman जयंतीचा उत्साह तसूभर सुद्धा कमी होणार नाही. जय श्रीराम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या, त्यांचा लाभ तुम्हाला मिळावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर प्रपंच परिवाराचे सदस्य बना. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या परिवाराच्या ज्या योजना आपण राबवत आहोत त्याला आर्थिक सहाय्य सुद्धा मिळेल, हातभार लागेल आणि पाठबळ तुमचं मिळालं की आणखी दणक्यात योजना राबवता येऊ शकतात. तेव्हा सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या बटनला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्री.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.